प्राध्यापक जे डी मगदूम यांना भारतरत्न सर विश्वेश्वरय्या जीवनगौरव पुरस्कार तर डॉक्टर रवींद्र चौगुले यांना भारतरत्न सर विश्वेश्वरय्या प्रेरणा पुरस्कार प्रदान. रोटरी क्लब ट्रेड सिटी जयसिंगपूर व डॉक्टर अतिक पटेल फाउंडेशनतर्फे दिनांक पंधरा सप्टेंबर अभियंता दिनानिमित्त दरवर्षी भारतरत्न सर विश्वेश्वरय्या जीवनगौरव पुरस्कार व भारतरत्न सर विश्वेश्वरय्या प्रेरणा पुरस्कार प्रदान करण्यात येत असतो. पुरस्काराचे स्वरूप सन्मानचिन्ह व मानपत्र असे असते. सन दोन हजार पंचवीसचा जीवनगौरव पुरस्कार प्राध्यापक जे डी मगदूम यांना तर प्रेरणा पुरस्कार डॉक्टर रवींद्र चौगुले यांना प्रसिद्ध उद्योगपती विनोद चोरडिया, जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके व असिस्टंट गव्हर्नर रोटे गिरीश कुलकर्णी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. अभियंत्याचा सत्कार माझ्या हस्ते होत आहे याचा मला खूप अभिमान वाटतो, असे प्रतिपादन विनोद चोरडिया यांनी केले. कोणत्याही समस्यांचे समाधान शास्त्रीय दृष्टिकोनातून काढणाऱ्या व्यक्तीस आपण अभियंता असं म्हणतो व समाजामध्ये यांचे योगदान फार मोठे आहे, असे प्रतिपादन असिस्टंट गव्हर्नर रोटे गिरीश कुलकर्णी यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व भारतरत्न सर विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. स्वागत व प्रस्तावित रोटरी क्लब ट्रेड सिटीचे अध्यक्ष डॉक्टर अतिक पटेल यांनी केले. जीवनगौरव प्राप्त प्रा जे डी मगदूम यांनी आपल्याला हा पुरस्कार म्हणजे माझ्या बत्तीस वर्षाच्या कार्याची पोचपावती आहे असे म्हटले. डॉक्टर रवींद्र चौगुले यांनी आपल्या मनोगतामध्ये मला या पुरस्कारामुळे एक नवीन उर्मी आली आहे असे म्हटले. पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी अभियंता हे आपला देश विकसित करण्यात मोठा हातभार लावत आहे असे म्हटले. यावेळी रोटरी क्लब ट्रेड सिटीतर्फे सर्व उपस्थित अभियंत्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पोरवाल ट्रेजर उदय कुलकर्णी, राकेश पारीख, शिवराज पाटील, कुलदीप विभुते, मिलिंद भिडे, प्रशांत पाटील, प्रकाश बेळगी, राजकुमार बलदवा, डॉक्टर आसिफ देसाई, मुआज बोरकर, महावीर काडे, अप्पासाहेब कोळी, अभय बंजवाडे, संतोष खामकर व इंजिनियर आर्किटेक्ट असोसिएशन जयसिंगपूर यांचे सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोटे अर्चना विभुते व रोटे रमेश येडगुळकर यांनी केले, तर आभार महेंद्र पोरवाल यांनी मानले.